शरीराचे भोग शाश्वत नाही आहेत, शरीराचे भोग हे टेम्पररी आहेत. हे सांगण्यासाठी सुद्धा भगवंतांनी एक ओवी सांगितलेली, अध्याय नंबर पाच, ओवी नंबर दोनशे सत्तावन्न. देव म्हणतात, मुळी देहची तव अनित्य,
मुळी देह चितव अनित्य,
मा तेथीचे भोग काय शाश्वत,
मा तेथीचे भोग काय शाश्वत,
परिधन वेचुनी विषयार्थ,
परिधन वेचुनी विषयार्थ,
भुलले जाना भ्रांत स्त्री लोभे.
भुलले जाना भ्रांत स्त्रियोबे.
देव म्हणतायत की हे शरीरच नश्वर आहे, क्षणभंगूर आहे, ते जास्त दिवस टिकणारं नाही आहे. मग या शरीरापासून जे भोग आपण भोगतोय ते तरी शाश्वत राहतील का? जर हे शरीरच अशाश्वत आहे तर मग या शरीराचे भोग जे आहेत, जे काही शरीराचे सुख आहेत, ते शाश्वत कसं काय राहतील? म्हणजेच व्यक्ती ज्या धडपडीने प्रयत्न करतोय सुखासाठी, या शरीराच्या सुखासाठी जे प्रयत्न करत आहे ते शरीरच मुळी नश्वर आहे, ते शरीरच टेम्पररी आहे, तर ते सुखसुद्धा टेम्पररी राहतील, शाश्वत ते नाही राहणार. परंतु अशा टेम्पररी सुखासाठी लोक खूप मोठा पैसा खर्च करतात आणि स्त्री लोभामध्ये स्वतः हे विसरून जातात की ते शरीर कधीतरी नष्ट होणार आहे, शरीराचा नाश होणार आहे हे विसरूनच जातात. त्यांना कधी वाटतच नाही की आम्ही मरणार आहे. आणि अशामुळं ते शरीराचे खूप लाड पुरवतात आणि शरीरासाठीच सर्व काही वैभव निर्माण करतात. ए सीच्या गाड्या, बंगले, दागदागिने, साड्या, कपडे, लत्ते, शारीरिक भोगांसाठी खूप मोठा पैशांचा खर्च करत असतात. पण ते हे विसरतात की मरण हे अटळ आहे. कोणतंही शरीर या जगामध्ये आलं ते कधी शाश्वत राहिलेलं नाही आहे, ते एक दिवस नष्ट झालेलं आहे. ब्रह्मदेवांना सुद्धा जे चुकत नाही ते आपल्याला कसे चुकेल? म्हणून बालपणापासून दररोज आपण मरणाच्या जवळ जात आहोत, दररोज आपण मरत आहोत. एक एक सेकंदाने आपण वयस्कर होत आहोत, एकेका सेकंदाने आपण म्हातारे होत आहोत, आपण मरणाच्या जवळ जात आहोत. हे विसरल्यामुळं आपल्याला अनेक दुःख भोगावे लागतात. म्हणून या भोगांमध्ये अडकून न राहता जे शाश्वत आहे, जे या शरीराला चालवणारी शक्ती आहे, ती शक्ती शाश्वत आहे. त्या शक्तीच्या प्राप्तीसाठी त्या शक्तीची अनुभूती घेण्यासाठी हे शरीर देवाने आपल्याला दिलेलं आहे, न की शरीराचे भोग भोगण्यासाठी. शरीराचे भोग तर आपण चौऱ्याऐंशी लाख इतर शरीरांमध्ये ते केलेलंच आहे, पण मनुष्य शरीर मात्र शरीराचे भोग भोगण्यासाठी दिलेलं नाही, इंद्रिय तृप्तीसाठी दिलेलं नाही, मनोरंजनासाठी दिलेलं नाही, तर या भोगांचा त्याग करण्यासाठी दिलेला आहे, इंद्रियांचं संयम करण्यासाठी दिलेला आहे, मनाच्या निग्रहासाठी दिलेला आहे. म्हणून ह्या शरीराचा उपयोग ईश्वर भक्तीसाठी करा आणि जीवन सार्थ करून घेतलं पाहिजे.